आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासंदर्भात जे दोन अर्जावरती आक्षेप आलेला होता तुमच्या, नेमका निकाल काय आलेला आहे? अं, आत्ताच ऑर्डर मिळाली.
अ, हरकतदार भूषण सुरवसे यांनी जी हरकत घेतली होती अ, ते संस्था म मतदारसंघातले अ, जे अ, आमचे उमेदवार आहेत सुजित शिवाजी बागल आणि शारदा मोरे, हे दोन्ही पण अर्ज वैध ठरवण्यात आलेले आहेत. आम्ही त्या हरकतीवर त्या हरकतीवर आम्ही जे अ, पुरावे दिले, दोन्ही अर्ज निवडणूक नुकताच मंजुरीचे पत्र आमच्याकडे मिळाले.
मंजूर झाला, मुलाखत चालू.
नेमकी अं, हरकत काय होती आणि त्यावरती तुमचा युक्तिवाद काय होता?
ॲक्च्युली हरकत न- जी त्यांनी घेतली होती ते जर पाहिलं तर त्यांचे काही विशेष असे काही मुद्दे नव्हते. त्यांनी टेक्निकल ग्राउंडवर घेतली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं मुद्दा उपस्थित केला होता सुजित बागलांच्या अर्जावरती की त्याच्यामध्ये त्यांचे जे अनुमोदक होते विशाल गायकवाड, त्यांच्या वडिलांचं नाव मतदार यादीमध्ये अ, बाबूराव असं झालं होतं आणि ॲक्च्युली त्यांचं नाव अ, म- बापूराव आहे. तर त्याच्यामध्ये जी गफलत होती त्याच्या संदर्भात आम्ही आमचं ॲफिडेविट पण दिलं होतं, परंतु ते टेक्निकल ग्राउंडवर ते म- आम्ही त्याच्या संदर्भातले पुरावे सगळे जोडलेले होते. आणि
शारदा मोरेंच्या अं, ह्याच्यावर काय आक्षेप होता?
शारदा मोरेंच्या ह्याच्यावर सुद्धा जो आक्षेप होता की त्यांचे जे अनुमोदक आणि सूचक आहेत त्यांनी अ, म- आदिनाथ कारखान्याच्या ज्या बाकी होत्या किंवा त्यांचे शेअर्स अपूर्ण आहे किंवा अ, न- माहीत म्हणजे पाच सर्वसाधारण सभा असतात कारखान्यामध्ये, वार्षिक सभा, तर त्या सभेला हे लोक हजर नाहीत अशा प्रकारच्या काही अ, त्यांच्यावर आक्षेप होते, परंतु ते आक्षेप निरर्थक होते आणि त्याच्या संदर्भातले पुरावे आम्ही स्पष्टपणे मागाशी आम्ही दुपारी दाखल केले.
हा राजकीय दोषपोट्यातून घेतलेला आक्षेप होता. या आक्षेपामध्ये कुठलाही दम नव्हता, परंतु एक चांगल्या व्यक्तीला अडथळ्यात पायात पाय घालायचा या उद्देशाने त्यांनी घेतलेले ऑब्जेक्शन होतं आणि ते टिकणार नव्हतं हे आम्हाला माहिती होतं. परंतु जे मामांचा करमाळा तालुक्यामध्ये आता वाढता प्रतिसाद पाहता ते फक्त सुजित बागल आणि शारदा मोरेंचा अर्ज बाद करायचा आणि आपण स्वतः बिनविरोध व्हायचं, त्यांना दुसऱ्या राजकीय काहीसुद्धा करायचं नव्हतं. दुसऱ्या कुठल्याही ऊस उत्पादकात दोनशे सत्तर अर्ज मंजूर झाले, त्याच्यावरती तालुक्यातल्या सर्व राजकीय पुढाऱ्यांनी कुठावरही ऑब्जेक्शन घेतलं नाही. परंतु ज्यांनी आज ऑब्जेक्शन घेतलं ते त्यांनी राजकीय दोषपोटातून घेतलेलं होतं.